नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. पुन्हा एकदा माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आलेली आहे. एक सात महिन्याचे पुरुष प्रजातीचे अर्भक चक्क रस्त्यावर मरण्यासाठी फेकून देण्यात आले आणि दुर्दैवाने त्यामध्ये त्या अर्भकाचा, त्या बाळाचा मृत अवस्थेत त्याची बॉडी सापडलेली आहे. आणि ही घटना दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटांनी एका अज्ञात व्यक्तीने ग्रामीण पोलीस स्टेशन येथे फोनद्वारे माहिती दिली, तेव्हा ही घटना उघडकीस आलेली आहे. सविस्तर बातमी अशी की आपल्या पुसद तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कारला रोड वरसट शिवार येथे सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटांनी एका अज्ञात व्यक्तीला एक बाळ हे रस्त्यावर पडलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यांनी तात्काळ ग्रामीण पोलीस स्टेशन येथे फोन केला असता पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी हे तात्काळ घटनास्थळी हजर झाले, तेही डॉक्टरांच्या टीमसह. बाळ जिवंत आहे की मरण पावले याची जेव्हा शहानिशा केली तेव्हा दुर्दैवाने ते बाळ मरण पावले असे डॉक्टरांमार्फत माहिती देण्यात आली. तेव्हा त्या बाळास शवविच्छेदनाकरिता शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणण्यात आले आणि तिथेच त्या बाळाचे शवविच्छेदनही करण्यात आले. जेव्हा मी डॉक्टरांना विचारलं की या बाळाचे वय किती असावे, तेव्हा त्यांनी जास्तीत जास्त सात महिने असावे असा त्यांचा एक अंदाज होता. यापूर्वी सुद्धा अगदी तीन ते चार दिवसा अगोदरच बी एस एन एल टावर त्याच्या समोर जे दूरभाष केंद्र आहे तिथे जन्मलेल्याच बाळाला, तेही पुरुष प्रजातीचेच होते, त्यास रस्त्यावर मरण्यासाठी सोडून दिले होते. परंतु सुदैवाने त्या बाळाला लवकरात लवकर बघण्यात आले, उचलण्यात आले, त्याची दवापाणी करण्यात आली म्हणून ते बाळ वाचले. परंतु यामध्ये ही जी घटना उघडकीस आली, हे बाळ मृत अवस्थेत आढळून आले. आता हे बाळ पूर्वी जिवंत होते की पहिलेच मरण पावले होते हेही शंका आहे. परंतु जेव्हा आम्ही त्या बाळाला स्वतः मी जाऊन बघितलं तेव्हा त्याची स्थिती खूप भयावह होती. आपल्याजवळ काही फोटो सुद्धा आहे, परंतु ते फोटो आपण चॅनलला लावू शकत नाही, एवढे भयावह फोटो त्या बाळाचे आहे. अक्षरशः डोळ्याला मोठी जखम आहे, तोंडावर जखम आहे, ओठाला जखम आहे, मानेवर सुद्धा जखम आहे. किती क्रूर आणि निर्दयी ते आई आणि वडील असावे ज्यांनी या बाळाला रस्त्यावर सोडून दिले आणि त्यामध्ये त्याचा मृत अवस्थेत डेड बॉडी सापडली.
आता ही बेवारस दफनविधी प्रक्रिया पोलिसांमार्फत सुरू होती, त्याचीही आपण माहिती हे ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत घेतली. परंतु ह्या ज्या आपल्या पुसद शहरात घटना दिवसेंदिवस वाढत आहे या कितपत योग्य हे प्रेक्षक म्हणून तुम्ही सांगा. कुठेतरी पोलीस प्रशासन यामध्ये कमी पडत आहे का? जे चार दिवसा पहिले घटना घडली त्यामधीलच आई आणि वडील किंवा त्या मागचे कोणतेही जे डॉक्टर व्यक्ती असेल त्यांचा अद्यापही शोध लागलेला नाही आणि चार दिवसानंतरच ही घटना उघडकीस येणे म्हणजे पोलीस प्रशासन काय काम करत आहे त्यांच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह इथे उपस्थित होतो. आता या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासन काय कारवाई करते हे सुद्धा सर्वात मोठा बघण्याचा विषय झालेला आहे. वरसदचे पोलीस पाटील प्रज्ञा कांबळे वय बेचाळीस वर्ष यांनी दिलेल्या तक्रारीवरून ग्रामीण पोलीस स्टेशन येथे या घटनेसंदर्भात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. परंतु आपण बघत आहे की पूर्वी मुलीच्या जातीचे अर्भक किंवा मुलीच्या जातीचे जे बाळ आहे ते मोठ्या प्रमाणावर आपल्याला रस्त्यावर पडलेले, फेकलेले, गुंडाळलेले दिसून यायचे. परंतु यामध्ये दोन्ही पुरुष प्रजातीचे बाळ एकाच सुदैवाने वाचवण्यात यश आले, परंतु दुसरा मृत अवस्थेत आढळून आला. आता काहींच्या मते ही घटना रात्रीच्या सुमारास घडली असावी असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचमुळे या बाळाला या बाळाकडे कोणाचे लक्ष गेले नाही आणि त्याच्या अंगावर ज्या जखमा दिसत आहे ते त्याचेच कारण आहे, उदाहरण आहे. बघू आता पोलीस प्रशासन कशा प्रकारे या घटनेचा शोध घेतो. जे आई आणि वडील आहे, क्रूर आई आणि वडील आहे, त्याचा शोध लागतो का? शहर पोलीस स्टेशन समोर सुद्धा आणि ग्रामीण पोलीस स्टेशन समोर सुद्धा मोठे आव्हान निर्माण झालेले आहे. दोन्हीही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बाळ हे बेवारसपणे फेकलेल्या अवस्थेत आढळून आलेले आहे. नक्कीच पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर यावर दखल घेऊन जे आरोपी आई आणि वडील आहे किंवा यामागे जे आपल्या पुसद शहरामध्ये बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट झालेला आहे त्यांचा यामध्ये जर समावेश असेल तर त्यांचेही नाव, कोणता डॉक्टर आहे, कुठून तो कार्य करतो या सर्वांची माहिती त्यांना अटक करून कडक शिक्षा करून लवकरात लवकर समोर आणावी अशी एक जनतेमार्फत आणि एक चॅनल मार्फत आम्ही आशा बाळगतो.
नक्कीच पोलीस प्रशासन सुद्धा यावर कारवाई करेल अशीही आम्ही आशा बाळगतो. आणि जे क्रूर आई आणि वडील आहे त्यांना कोणती शिक्षा व्हायला पाहिजे, जर यामागे डॉक्टरी पेशाधारी व्यक्ती असेल तर त्यांच्यावरही कोणता गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि कोणती कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. या सर्व गोष्टी, या सर्व बाबी तुम्ही प्रेक्षक म्हणून नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि अशा घटना कितपत योग्य कितपत अयोग्य याही संदर्भात तुमचा अभिप्राय नक्कीच नोंदवा. या घटनेसंदर्भातील सर्व अपडेट आपण लवकरच चॅनलच्या माध्यमातून देत राहू. सदर घटनेचा तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या सुरू आहे. बघू या घटनेसंदर्भात काय अपडेट येते. बघत रहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.